आर्मी रिटायर आहे तो, आर्मी रिटायर.
होके अभी आया उधर, ये ऊस लेके जाता है भरने को.
मंडळींनो, काय विषय माहिती आहे का? मी आता रस्त्याने चाललेलो, तर इथं आहे ना आता ऊस तोडून झालाय, तर ट्रक भरायला चालू आहे बघा.
ऊस तोडायला आता चालू आहे. पावसामुळे आम्ही जरा ऊस तोडायचं कमी केलंय. आता पाऊस गेलेला आहे, तरी पण आपण ऊस तोडायला चालू केलेला आहे आणि ट्रॅक्टर भरायला चालू केलेला आहे.
सगळे हाती लई लागले. हे बरा.
प्रत्येकाला प्रत्येक ह्याच्यात गोडवा लागतोय, पण ह्याच्यामध्ये कष्ट किती आहे बघा. हे तोडून ह्याच्यावरती भरा.
याच्यामध्ये कष्ट भरपूर आहेत.
बरोबर ना?
हा.
जिभेला चटका लागतोय प्रत्येकाला, पण ह्याच्या मागचे कष्ट कोणाला माहीत नाहीत. तर असे डोक्यावरनं भारे आणावं लागतात, त्याच्यानंतर याच्या ट्रॉलीमध्ये भरावं लागतंय.
हा, सगळ्या
आम्ही शेतकरी लय कंटाळलो हात्यातनं. फार तयारी आमची होती, पण काय हे उसाची इच्छा होती, पण हे हाती काय आम्हाला इकडे काय ठेवत नाहीत.
शेती करायची लई इच्छा होती, परंतु हे हत्तीपासून.
सकाळ रात्री 8 वाजल्यापासून सकाळी 7 वाजेपर्यंत हाती शेतातच असतात. हे ऊस क्षेत्र, भात शेती वगैरे सगळं पूर्ण हत्तीने सगळं हे करून टाकलेलं आहे.
त्याचे
तर बघा किती कष्ट आहे. हे सर्व उचलून याच्यामध्ये भरावं लागतंय. आणि रात्रीचं जंगली जनावर, त्याला हत्ती, काही लोक म्हणतात की हत्ती देव आहे. आमच्या इकडचे लोक पण म्हणतात हत्ती देव आहे, पण नुकसान करते ते कोणी बघत नाही. इथं एवढं वर्षभर पिकवायचं आणि लास्टला कसं जेव्हा खायची वेळ असते तेव्हा हत्ती पूर्ण नासधूस करून जातंय.
हत्तीचा जास्त त्रास आहे, गव्यांचा त्रास आहे, तरी सरकार हे लक्ष देत नाही आमच्याकडे. कारखाना लक्ष देत नाही.
हा.
हे लोक पोटासाठी असं उन्हातून राबत आहेत.
मग तुम्हाला नुकसान केल्यानंतर त्याची काय सरकार भरणी देत नाही का सर?
काय मिळत नाही आम्हाला. 6 महिन्यां वर्षाने त्या गुंठ्यामागे आम्हाला काय त्यांच्या असेल ते अनुदान दिल्याने तर ते पण, नाहीतर मिळत नाही आम्हाला.
ए दादा, दादा माहिती दे.
आणि महत्वाचं म्हणजे त्या डॉक्युमेंटसाठी लागतं 1000 रुपये आणि यांची परत हे येते की 2000 रुपये, 500 रुपये.
1000 रुपये होय. मिळणार 500 रुपये. मग डॉक्युमेंट करून आम्हाला फायदा तरी काय? म्हणून आम्ही नुकसान भरपाईचे फॉर्म भरत नाही.
आणि त्यासाठी आणि कालावधी लागतंय 1 वर्ष 2 वर्षाने येणार, म्हणजे ते पीक येऊन गेलं, दुसऱ्या तिसऱ्या वर्षी ते पीक येतंय.
2 वर्ष. होय, लाजतो.
ह्यो लाजच झोपला.
ह्याच लग्न व्हायला नाही अजून, म्हणून लाजतोय ह्यो.
त्यात पोरगी ना शेतीमुळे हाय हाय ज्ञानू सांग की.
ह्याला मुलगी देत नाही, शेती शेती करतोय म्हणून.
हा, म्हणजे शेतकऱ्याची व्यथा पण आहेत बघा की शेती केली तर कोण पोरगी देत नाहीत.
होय. आणि एवढी हालत आमची आहे, लय बेकार हालत.
हे भाऊजी, कोयता घे.
कोणता बी मिळत नाही.
आम्हाला दिवसभर तोडायचं, रात्रभर भरायचे, अशी हालत आहे आमची.
परत त्या जंगली जनावर.
परत जंगली जनावर, अस्वला येत, गव्या येत, काय सांगणार साहेब, लय परिस्थिती आमची बेकार आहे.
ओके, याच्यावरती सरकारने थोडंफार लक्ष दिलं पाहिजे, कारण की शेतकरी आहे तर आपण सर्वजण आहे.
लक्ष दिलं पाहिजे. होय.
शेतकरी नाही तर काय नाही, खायला काय भेटलं नाही तर लोक तळमळणार, बरोबर ना?
काय काही नाही. तळमळणार की. हे आता साहेब बघा, आमचं कसं हे काम आहे.
असं उन्हातान्हात कष्ट करून शेतकऱ्याकडे पण थोडंफार लक्ष दिलं पाहिजे.
हेच की आता समोरचा साहेबच आमचा असं माहिती
हा.
मग
माहिती गेली पाहिजे हो, तर लोकांना समजणार, बरोबर ना?
हा.
आता चाय चाय पाहिजे म्हटलं तर झालं, मग पावडर टाकून दिली पाहिजे लोकांना.
काय ते दोन बाटल्या फक्त घेऊन ये. सगळं व्हिडिओ काय सगळं तुमचं बघ.
सगळं अरे तोंडात आपोआप सुटता माझ्या भाई. हो, फारीस खात्यामध्ये वॉचमॅन म्हणून लागला, त्याला काढून टाकलं साहेब.
हा, काय काढलं?
का टाकलं म्हणजे
काय टाकलं म्हणजे तुम्ही हे केलं.
फारीस खात्याचं म्हणणं आहे, आमचा मराठी माणूस हो कुठल्या खात्यामध्ये
हा,
नको.
नको पाहिजे.
नको म्हणजे हे बिहारी, त्याच्यानंतर UP, म्हणजे 8,000 मध्ये काम करणारे पाहिजेत, बरोबर ना?
हा, UP, आदिवासी. हा, बरोबर.
कमीत कमी याच्यामध्ये काम करणारे पाहिजे. परत त्यांना असं बोलणार नाही पाहिजे, चुकी तर चुकी, बरोबर बरोबर असं म्हणणार नाही पाहिजेत. तर बघा, याचं उन्हात अनात एवढं कष्ट करावं लागतंय आणि आपण म्हणतो की कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये आपल्याला गोड धोड पाहिजेत, पण त्या गोडमध्ये किती कष्ट आहे बघा. हे ना गोड मागची ना कडू कहाणी आहे. तर प्रत्येकाने आपल्या कमेंट बॉक्समध्ये मांडा, कारण की शेतकऱ्याच्या व्यथा ह्या तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तरी मांडा.
कमेंट भेटणारच नाही हा, याच्यामध्ये कमेंट भेटणार तुला.
तुम्ही मेहनत तर करू शकत नाही, पण कमेंट करण्याची तरी मेहनत करा, म्हणजे प्रत्येकाला समजेल की शेतकऱ्याची जाणीव कुणाकुणाला आहे. आणि एवढा व्हिडिओ व्हायरल करा, कारण की आमच्याकडे ना हत्तींचा भरपूर वावरणूक आहे.
हे आमदाराचा हे पोरगा.
कोण?
नको रे बाबा तसं.
<laughs> कारण की आमच्याकडे ना जंगली प्राण्यांची भरपूर वागणूक आहे, त्यामुळे लोक इकडेचे ना परेशान आहेत. कारण की भात कापण्याच्या वेळेस येत आहे त्यावेळेस हत्ती मळणी काढून जातो, कारण की शेतकरीच्या तोंडाकडे आलेला घास हा जंगली प्राणी काढून घेतात. त्यामुळे तुम्ही दखल देणं गरजेचं आहे. त्यासाठी हा एवढा व्हिडिओ शेअर करा, तर प्रत्येक शेतकऱ्याचे दुःख हे सरकारपर्यंत पोहोचले पाहिजेत.
दे इकडे, असं दाखवायचं.